नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण म्हणतो भारत हा विकसित राष्ट्राच्या यादीमध्ये बसू शकेल एवढा पुढारलेला देश होत आहे आणि यासाठी काही लोक एक्झाम्पल देतात की जागतिक श्रीमंताच्या यादीमध्ये भारतातले काही लोक जाऊन बसलेले आहेत. अर्थात आपल्याला नावही माहीत आहेत, एक दोन लोक आहेत, त्यामुळे प्रचंड विषमता वाटते. हा भाग जरा बाजूला ठेवू, आजचा विषय वेगळा आहे. आजचा विषय आहे की भारत आपण म्हणतो की एवढा विकसित होत चालला आहे आणि अशा या विकसित देशामध्ये अलीकडेच एक घटना घडली आणि ती घटना धक्कादायक अशी म्हणावी अशी घटना आहे. IT engineer Deepak Dolas आणि त्याच्या पत्नीला भोंदू बाबा आणि त्याच्या शिष्या वेदिका यांनी 14 कोटी रुपयाची फसवणूक केली, अशा प्रकारची बातमी. आणि सगळं कुठे घडलं आहे? हे महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये गाडगेबाबा झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, ज्यांनी अंधश्रद्धेच्या विरोधात संपूर्ण देशाला, देशालाच काय संपूर्ण जगाला काही गोष्टी शिकवल्या, त्या महाराष्ट्रामध्ये ही, महाराष्ट्रातील पुण्यामध्ये ही घटना घडली. ही निश्चितच विचार करायला लावणारी घटना आहे. आता दोन गोष्टी आहेत की विकसित होणं म्हणजे काय, आणि आपण असं म्हणतो की एखादा माणूस अडाणी आहे, एखादा माणूस शिकलेला आहे. पण समजा आता हीच घटना जर एखाद्या अशिक्षित माणसाच्या संदर्भात घडली असती तर आपण म्हणालो असतो की अरे तो शिकला नाही आहे, त्याचं शिक्षण नाही, तो अडाणी आहे, त्यामुळे तो फसल्या गेला. तो जर शिकला असता तर फसला नसता, असं उदाहरण आपण देतो. आणि खास करून ज्यावेळेस साक्षरताचे वर्ग आम्ही चालवायचो त्यावेळेस आम्ही हे उदाहरण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना द्यायचो. पण आता इथे जो व्यक्ती फसला गेलेला आहे तो IT engineer आहे आणि तो लंडनसारख्या ठिकाणी राहत होता, त्याचं तिथे मोठा बंगला होता, म्हणजे तो उच्च शिक्षित आहे, आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे. असा माणूस भोंदू बाबाच्याकडून कसा फसवला जातो? आणि भोंदू बाबा हे यांचं काही शिक्षण जास्त झालेलं नसतं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जास्तीत जास्त 7वी 8वी किंवा 10वीपर्यंत त्यांचं मॅक्झिमम भोंदू बाबाचं शिक्षण झालेलं असतं. आणि असे हे कमी शिकलेले भोंदू बाबा उच्च शिक्षित लोकांना कसं काय फसू शकतात, हा एक प्रश्न जसा मला पडला आहे तसा तुम्हालाही पडला असेल. मित्रांनो, यासाठी काही गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. पहिली गोष्ट ही की विज्ञाननिष्ठ होणं आणि विज्ञानाचा उपयोग करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ आपल्याला कम्प्युटर ऑपरेट करता येतो, आपण मोबाईल वापरतो, आपण विमानही चालत असू, म्हणजे ते कसं चालवायचं याचं ज्ञान आपल्याला असतं. परंतु जो विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन आपल्याकडे नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळेच एवढा उच्च शिक्षित माणूससुद्धा इथे फसला गेला. आता या फसलेल्या माणसाचं नेमकं झालं काय, त्याचं घटनाचक्र काय होतं त्या आणि फसवणुकीची पद्धत काय होती, ही थोडी आपण समजून घेतलं तर ही जी काय अंधश्रद्धा आहे ही कशा पद्धतीची असते हे आपल्याला आणखी चांगल्या पद्धतीने समजू शकेल. आता घटनाचक्र बघा. डोळस यांना दोन मुले आहेत आणि त्यांना गंभीर आजार आहे. आता हा आजार दूर करण्यासाठी यांनी डोळसनी भोंदू बाबा आणि त्यांची एक सहकारी मांत्रिक वेदिका यांनी त्या डोळस कुटुंबावरती एक मानसिक प्रभाव टाकला. म्हणजे काही काही आता आपल्याला माहिती आहे, काही काही आजार असे असतात. आजाराचे प्रकार अगोदर आपण समजून घेऊया. एक नॉन क्युरेबल असतो, एक क्युरेबल असतो आणि एक मॅनेजेबल असतो. आता उदाहरणार्थ काही आजार असतात की काही केलं तर ते पूर्णपणे बरे होत नाहीत. काही आजार असे असतात की जे पूर्णपणे बरे होतात आणि काही आजार असे असतात की जे बरे होत नाही पण ते मॅनेज करता येतात. जसं आपण डायबिटीस म्हणतो की तो काही पूर्ण बरा होत नाही पण तो मॅनेजेबल आहे. तर अशा पद्धतीने हे तीन आजाराचे प्रकार असतात. तर ह्या शिकलेल्या माणसांना ह्या गोष्टीचं ज्ञान असू नये का, तर हा एक प्रश्न आहे. आता इथे काय झालं की ज्या दोन मुले आहेत त्यांना आजार होता आणि त्यांनी अर्थात डॉक्टरकडे जाऊन उपचार वगैरे घेतले असतील, पण त्यांना त्याचा काही फायदा झाला नाही. आणि शेवटी मात्र ज्यावेळेस माणूस हतबल होतो आणि त्याला काही दिसत नाही, अशा वेळेस तो मग भोंदू बाबा किंवा देव, धर्म, कर्मकांड या गोष्टीमध्ये जास्त अडकत जातो. आता या भोंदू बाबांनी काय केलं, तर सांगितलं की शंकर महाराज अंगात येतात आणि त्या अंगात शंकर महाराज अंगात आले की त्या सगळ्या अडचणी दूर करतील असं सांगून विश्वास संपादन केला आणि त्यांनी त्यांना ॲश्युअर केलं की तुमच्या मुली या बऱ्या होतील, पण बऱ्या होण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला तुमची संपत्ती विकावी लागेल, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आता कुटुंबाने त्यांचं काहीतरी इंग्लंडमध्ये फार्म हाऊस होतं, पुण्यात काही फ्लॅट्स होते, जमीन होती, दागिने होते, LIC policy सर्व विकून साधारणतः 14 कोटी रुपये त्यांनी भोंदू बाबांना दिले. आणि असं म्हणतात की या रकमेतून त्यांची जी सहकारी होती तिने काहीतरी मोठी प्रॉपर्टी खरेदी केली. आता हा या कथेचा एक हे आहे, सारांश आहे. शेवटी मुलीच्या आजारात कोणतीही सुधारणा न झाल्याने या फसवणुकीचा उलगडा झाला आणि याची पोलीस दरबारी नोंद केली गेली, गुन्हा दाखल करण्यात आला. आता हे आहे घटनाचक्र. आता सद्यस्थिती काय आहे? आता सद्यस्थिती आहे की ते नाही आहेत, फरार झालेले आहेत ते. आणि हे प्रकरण जे आहे हे अंधश्रद्धा, आर्थिक फसवणूक आणि मानसिक दुर्बलतेचा फटका या सगळ्या बाजूनी या प्रकरणावरती चर्चा आणि चिंता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, याच्यामध्ये विचार करण्यासारख्या गोष्टी ह्याच आहे की आपण त्याच्या सुरुवातीलाही आपण चर्चा केली की उच्च शिक्षित लोक जे आहे हे अंधश्रद्धेच्या बळी का होतात, याचा समाजशास्त्रीय आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता अंधश्रद्धा केवळ अज्ञानामुळे होणारी गोष्ट नाही, तर उच्च शिक्षित लोकही अंधश्रद्धेला बळी पडतात, कारण अंधश्रद्धा अनेकदा सामाजिक, मानसिक व भावनिक गरजांशी जोडलेली असते. मुळात ही अंधश्रद्धेची निर्मिती कुठून होते, तर ही मानसिक, भावनिक आणि सामाजिक या तीन प्रकारच्या आणि शारीरिकही म्हणूया आपण, या ज्या गरजा आहेत, मानवी गरजा आहेत, या मानवी गरजा ज्यावेळेस पूर्ण होत नाहीत आणि ती पूर्ण करण्यासाठी मग आपलं जे काय विचारचक्र आहे, मन आहे, ज्या गोष्टी इलॉजिक असतात, ज्या गोष्टी खोट्या असतात, त्याच्याकडे धाव घेतं. आता याच्यामध्ये काय असतं की एक काही भीती असते, जीवनातील अस्थिरता असते, अगतिकता, मानसिक असुरक्षितता. आता हे जे आहे ना भीती, ही तर सगळ्याच लोकांना वाटते. जीवनातील अस्थिरता जी आहे ही काही लोक स्थिर असतात, पण मॅक्झिमम लोकांच्या जीवनामध्ये स्ट्रगल असतो, अस्थिरता असते, असुरक्षितता असते. आणि या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी एखाद्याकडे शिक्षण आहे, पैसा आहे, पण त्याला सतत काही ना काही गोष्टीची भीती वाटत असते. मग ही भीती आपली थांबवण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी ही व्यक्ती आहे ही काय करते, तर एखाद्या बुवा, बाबा, कर्मकांड, देव, हातामध्ये काहीतरी काळे धागे बांधणं, पायामध्ये काळा दोरा बांधणं, तर हे सगळे प्रकार करतात. यातून ते त्यांना असं वाटतं की आम्ही सुरक्षित होत आहोत. पण सुरक्षित आपण होत असतो का? यातून कुठल्याही प्रकारची सुरक्षितता आपल्याला निश्चित मिळत नसते, पण तो एक मानसिक आधार म्हणून करतो. मला वाटतं की ह्या गोष्टीकडे आपण दयाबुद्धीनेही पाहायला पाहिजे. कारण जे लोक ऑलरेडी व्हिक्टीम असतात त्या व्हिक्टीम लोकांना आपण नावं ठेवण्यापेक्षा ते यातून बाहेर कशी पडतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कधीकधी जीवनामध्ये आर्थिक संकट येतात, सामाजिक दबाव असतो आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जीवनातील अगतिकता, असहायता म्हणू आपण त्याला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या माणसाला अंधश्रद्धेकडे नेण्यासाठी कारणीभूत ठरतात. म्हणजे पण सगळीच माणसं, सगळ्याच माणसाच्या आयुष्यामध्ये हे जर प्रसंग आले तर सगळीच माणसं अंधश्रद्धेकडे जातात का? तर नाही. तर त्यातली काही माणसं जातात की ज्याच्याकडे या सगळ्या गोष्टीबद्दल पाहण्याचा एक दृष्टिकोन नसतो, अशी माणसं शक्यतो या गोष्टीकडे जातात. आणि आपल्याकडे जे काही सेक्स, शारीरिक जी गरज असते, जसं मानसिक गरज आहे तशी शारीरिक गरज असते, तर त्याकडे खूप वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं. म्हणजे सेक्स म्हणजे काहीतरी वाईट आहे आणि त्याच्याबद्दल बोललं नाही पाहिजे. आणि मात्र अनेक लोक अतृप्त, त्यांना समाधान नसतं आणि मग ही लोकं या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी अंधश्रद्धा याकडे जातो. आपण बघतो की एखाद्या बाईला मूल होत नाही म्हणून ती बाई बुवा आणि याच्याकडे जाते. अशा अनेक हजारो उदाहरण आपण ऐकलेले आहेत, वाचलेले आहेत. याबद्दल मी नवीन काही सांगत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि लोनलीनेस म्हणजे एकाकीपणा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अंधश्रद्धेला कारणीभूत असतात. आणि यामुळे काय होतं की एक त्यांना वेगळ्या प्रकारचा मानसिक आधार मिळतो. शारीरिक समाधानासाठी बरीच लोकं या सगळ्या गोष्टीच्या अवतीभोवती असतात. पण यातून सामाजिक जो क्राईम आहे तो पण वाढतो. म्हणजे आपण पाहिलेलं आहे की कुणाला तरी स्वप्नामध्ये कोणतरी काहीतरी सांगतं आणि त्यासाठी सांगतो की याला बळी द्यावा लागेल, हे करावं लागेल. आणि अशा या सगळ्या गोष्टीतून माणूस काय करतो याचा विचार करत नाही की आपण बेकायदेशीर कृती करतोय, एखाद्या आपल्यासारख्याच माणसाचा जीव घेतोय. या सगळ्या गोष्टीकडे तो पाहण्याचं त्याचं दृष्टीच बंद होऊन जाते, त्याचे तो पूर्णपणे ब्लाइंड होतो, आंधळा होतो आणि त्यातून एक क्राईम अतिशय घाणेरडा असा आपण म्हणू शकतो, असा क्राईम त्यांच्याकडून घडतो. आणि यातून निष्पन्न असं चांगलं काही होत नाही. शेवटी त्याला फासावर जावं लागतं किंवा तो आयुष्य जेलमध्ये काढतो. हे त्याचे परिणाम आहे अंधश्रद्धेचे. पण त्यामध्ये सामाजिक आणि अपराधिक जे जगत असतं त्यातले बरेचसे लोक पण या सगळ्या गोष्टी करत असतात. तर मला एक गोष्ट जाणवलेली आहे की जो जो माणूस म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, तर त्याला सतत भीती वाटते. तर ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती या सगळ्या गोष्टी अंधश्रद्धेकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वळलेला असतो. आता उच्च शिक्षित असलेले लोक तर्क आणि श्रद्धा याच्यामध्ये फरक असतो. लॉजिक जे आहे ना, म्हणजे उदाहरणार्थ लॉजिक काय आहे की लॉजिक हे आहे की एखादी गरम भांडं आहे, त्या गरम भांड्याला जर हात लावला तर चटका बसणार आहे, हे लॉजिक आहे. पण काही काही लोक त्या लॉजिकच्या पलीकडे जाऊन काही होणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं एक डोळ्यावरती काहीतरी एक पडदा पडलेला असतो आणि ते त्या मला काही होणार नाही अशा पद्धतीने त्या गरम भांड्यालाही हात लावू शकतात, ते चटका बसतो हे त्यांना नंतर कळतं. पण लॉजिक म्हणजे प्रत्येक गोष्टीला कारण असतं. या जगामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी अशाच घडत नाही, त्या सगळ्या गोष्टीपाठी काहीतरी कारण असतं, बरोबर आहे. आणि बऱ्याचदा या कारणाकडे आपण लक्ष देत नाही. तर्कबुद्धी जी असते की 2 आणि 2 4 होतात. आता 2 आणि 2 जर कुणी 10 म्हणालं तर आपण कसं काय ॲक्सेप्ट करणार? ते तर्काला धरून नाही, 2 आणि 2 4च होतात, बरोबर आहे. 10तून 5 वजा केले 5च राहतात. तर हे जे लॉजिक आहे हे मी तुम्हाला गणिताच्या माध्यमातून सांगतो, पण हे समजून घेतलं पाहिजे. याला एक अलर्टनेस पण लागतो. अलर्टनेस म्हणजे काय की आता मी इथे बसलो आहे आणि मी विचार करतोय, मी काय विचार करतोय हे जागृतीने आपण विचार केला पाहिजे. तथागत भगवान बुद्ध यासाठी नेहमी म्हणतात की स्वयंप्रकाशित व्हा, जागृत व्हा आणि जगाकडे पहा. तुम्हाला कळलं पाहिजे ना तुम्ही काय करताय, तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही बघा, विचार करणं आणि फील करणं आता याला खरं पाहिलं तर दोन वेगवेगळे शब्द नाही आहेत. आपण म्हणतो की मला वाईट वाटतं, मला दुःख वाटतं. आता इंग्लिशमध्ये त्याला तू काय विचार करतोस? तर मी विचार खूप काही करतो. म्हणजे या देशाचं सरकार चांगलं काम करत नाही, या देशातलं सरकार खूप चांगलं आहे, किंवा अशा अनेक प्रकारचे विचार, सामाजिक, राजकीय, आर्थिक, सगळ्या प्रकारचे विचार आपण करू शकतो. तर ते विचार करणं आहे. हे विचार करणं एकीकडे असतं आणि फील करणं, ज्याला उर्दूमध्ये अहसास म्हणतो, तर फील करणं हे फक्त चांगलं वाईट अशा पद्धतीने फील करत असतो आपण. पण ह्या दोन गोष्टीतला फरक करत नाही आपण, ह्या दोन्ही गोष्टी एकत्रच आणतो. म्हणजे जर काय वाटतं, काय वाटतं याच्यामध्ये मग विचारही येतो आणि याच्यामध्ये फिलिंग पण येतात. असं आपल्या भाषेमध्ये काही मर्यादा असल्यामुळे कदाचित असं होत असावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अंधश्रद्धा टिकून राहते याचं कारण आहे की ती सामाजिक सत्ता व संप्रेषणावर परिणाम करणाऱ्या संस्था संस्कृतींना पूरक ठरते. आता हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या मुद्द्यावरती खूप काही बोलता येण्यासारखं आहे. म्हणजे काय आहे की काही लोक आपल्याला स्वर्ग नरक अशा संकल्पना, भीती दाखवून, नरकाची भीती दाखवून, स्वर्गाची स्वप्न दाखवून, सगळ्याच धर्मामध्ये आहे. म्हणजे एक बौद्ध धर्म सोडला तर बाकी सगळ्या धर्मामध्ये ही संकल्पना आहे. आणि ही भीती दाखवून ही लोकं काय करतात की आपल्यावरती सत्ता राबवतात. मग त्यांचं ऐका, कारण ते मध्यस्थी आहेत. ते त्यांचं ते देवाकडे मॅसेज पाठवतात किंवा तुम्हाला तुमच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ही मध्यस्थी व्यक्ती प्रयत्न करत असते. म्हणून त्यांचं ऐका. मग त्यांचं ऐका म्हणजे काय, तर ते जे मधला व्यक्ती आहे तो सगळ्या समाजावरती सत्ता निर्माण करत असतो, उपभोगत असतो. तर आणि त्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय, धार्मिक आणि अनेक गोष्टी गुंतलेल्या आहेत. आता तुम्ही याच्यामध्ये विचार करा, मी हे काय म्हटलो ते ते दोन शब्दामध्ये सांगण्यासारखं नाही किंवा सगळंच मी सांगितलं तर तुम्ही काय विचार करणार मग. तर तुमच्या विचाराला चालना द्या आणि याच्यामध्ये खूप काही दडलेलं आहे. तर हे एक असं गोष्ट आहे. तर मित्रांनो, उच्च शिक्षित लोक पण अंधश्रद्धा त्यांना वाचू शकत नाही. अंधश्रद्धा केवळ तार्किक किंवा शैक्षणिक ज्ञानाच्या पलीकडे सामाजिक, भावनिक आणि मानसशास्त्रीय घटकाशी संबंधित आहे, हे आपण आता बोललोच आहोत. आणि यासाठी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन असायला पाहिजे. आता विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाची गरज काय? तर भले तो शिकलेला असो किंवा नसो, पण त्याच्याकडे विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन असायला पाहिजे. त्याचा चमत्कार जे घडतात किंवा जे दाखवले जातात त्या चमत्काराचा त्याने विचार केला पाहिजे की अरे असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे कुणी काही सांगेल, एखादा माणूस पाण्यावरती चालून दाखवतो, अरे कसं चालू शकेल तो? एक तर मग त्याला बोट लागेल किंवा आणखी काही ते भौतिकशास्त्रीय दृष्टिकोनातून काही गोष्टी ज्या आहेत त्याच त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तर्क, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी याच्याबद्दल समाजामध्ये शिक्षण, जनजागृती आणि शैक्षणिक सुधारणा करणं आणि त्या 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 या संदर्भात कायदा असणं खूप गरजेचं आहे. आणि हे झालं तर निश्चितपणे त्याचा एक चांगला परिणाम होईल. आणि शेवटी काय माहिती आहे का, अंधश्रद्धा सगळ्याच जगात आहे, असं म्हणत नाही की आपण भारतातच आहोत, पण सगळेच मान्य करतात की अंधश्रद्धा ही वाईट आहे. म्हणजे आहे, अंधश्रद्धेचं समर्थन कुणीच करत नाही माझ्या माहितीप्रमाणे, पण त्यामुळे जी हानी होते आहे ते त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम मात्र सगळ्यांना भोगावा लागतो सारखाच. आणि म्हणून आपलं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त लोक विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाकडे दृष्टिकोन त्यांच्यामध्ये आला पाहिजे. आणि यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, आणखी अनेक समित्या आहेत, यावरती सातत्याने काम करत असतात. आम्ही सत्य विज्ञान सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून काम करीत आहोत आणि यासाठी जे वैज्ञानिक आहेत, जे सायंटिस्ट आहेत, यांच्या आम्ही जयंत्या साजऱ्या करतो. म्हणजे बऱ्याचदा काय न्यूटनची जयंती साजरी केलेली कुठे आपल्याला भारतामध्ये दिसत नाही, पण आम्ही करतो. फ्रॉइड असो, कुठलाही जो वैज्ञानिक आहे त्या वैज्ञानिकांच्या जयंत्या साजऱ्या करणं, त्यानिमित्ताने डिस्कशन, चर्चा घडवून आणणं, अशी कामं आम्ही करत असतो. आज या जो काही जी घटना घडली पुण्यातील, त्या घटनेच्या माध्यमातून आज तुमच्याशी बोलावंसं वाटलं, बोललो. आणि मित्रांनो, हे आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जर तुमची इच्छा झाली तर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.